नमस्कार. तर मला असं प्रश्न आहे की मला सतत असं वाटत असतं की हे करू की ते करू, काम करायचं असतं वेगळं, ते होतं वेगळं, आणि तेही काम मी करत असते अगदी मनापासून सगळं, पण एक तो कुठेतरी आनंद मिळत नाही. असं का होतं?
आता काम कुठलं करायचं हे तय आहे का? म्हणजे ह्याला चंचल मनोप्रवृत्ती म्हणतात. म्हणजे मी आता ठरवलं की मला एक पान लिहायचंय, अर्ध पान लिहिलं की शी नाही मला ह्याच्यात मूड नाही, मग मी ते सोडून देते. म्हणजे आपण मग खरोखर मला ते पान लिहायचं होतं का, मलाच माहीत नाही ना.
हम्म.
म्हणजे तुमची आता स्थिती अशी झालेली आहे की ही खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही विचारते की तुम्हाला आता असं समजते की मला काय करायचंय, मला कशात आनंद आहे, तर हे करत राहायचं. एक दिवस तो आनंद सापडतो आपल्याला.
हम्म.
तो इझिली कोणी सांगून किंवा मी सांगितलं नाही नाही तू हेच कर मग तुला आनंद मिळेल, नाही, तो आनंद तुम्हाला आतून कळतो की मला काय करायचंय. आता आमच्या तृप्ती मॅडम बरंच काही करतात, क्लास घेतात, काही काही शिकवतात, बऱ्याच करतात, पण तिला अजून काय आनंद सापडलाय की नाही मला माहीत नाहीये. त्यामुळे होत असतं असं, आपण अज्ञान आहोत, आपण अज्ञान आहोत, पण एके ठिकाणी आपण स्थिर होतो. त्यामुळे अजून तुम्ही लहान आहात, तुमचं तुम्हाला बरेच अनुभव यायचे आहेत. त्यामुळे आनंद काय आहे, नक्की सुख कशात आहे हे अजून तुम्हाला कळलेलं नाही. तर हा जो प्रश्न आहे खूप छान आहे की करत राहायचं. काही वेळेला अशी कामं करावी लागतात की जी आपल्याला आवडत नसतात, पण प्रारब्धाने ती तुमच्यासाठी निवडलेली असतात, त्यामुळे ती करावीच लागतात.